शिरपूर तालुक्यात सरपंच व उपसरपंच यांना शासकीय जागेवरील अतिक्रमण चांगलेच भोवले, जिल्हाधिकारी यांनी केले अपात्र घोषित. तालुक्यात राजकीय क्षेत्रात खळबळ. तालुक्यातील बलकुवे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रदीप पाटील व अजनाड ग्रामपंचायतीचे उपसरपंच नवनाथ ठेलारी अपात्र घोषित. शिरपूर तालुक्यातील सरपंच व उपसरपंच यांनी शासकीय जागेवर केलेले अतिक्रमण चांगलेच अंगलट आले असून त्यांना जिल्हाधिकारी यांनी अपात्र घोषित केल्याने तालुक्यातील राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. ग्रामपंचायतीच्या कार्यामध्ये पदावर असलेले स्थानिक पदाधिकाऱ्यांनी पारदर्शकता आणि सार्वजनिक जागेंच्या संरक्षणात शासकीय नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक असताना तालुक्यातील बलकुवे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रदीप अशोक पाटील यांनी आजी वत्सलाबाई दंगल पाटील यांचे नावे एकत्र कुटुंबासोबत 296.82 चौरस फूट शासकीय जागेवर अतिक्रमण केल्याचा आरोप करीत राकेश रमेश पाटील, राहणार बलकुवे यांनी ॲडव्होकेट पाटील यांच्यामार्फत तर अजनाड ग्रामपंचायतीचे उपसरपंच नवनाथ सोमा ठेलारी यांनी पदाचा दुरुपयोग करीत सरकारी जागेवर अतिक्रमण व बांधकाम करून शासकीय जागा लाटण्याचा प्रयत्न केल्याची शांतीलाल श्रावण पवार, राहणार अजनाड यांनी ॲडव्होकेट निलेश चव्हाण यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार शिरपूर गट विकास अधिकारी यांनी चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी धुळे यांनी दिले होते. त्या तक्रारींची चौकशी गट विकास अधिकारी यांनी करून अहवाल जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर केला होता. या प्रकरणी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या दालनात कामकाज होऊन बलकुवे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रदीप अशोक चव्हाण व अजनाड ग्रामपंचायतीचे उपसरपंच नवनाथ सोमा ठेलारी यांनी शासकीय जागेवर अतिक्रमण केल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी बलकुवेचे सरपंच प्रदीप पाटील, अजनाडचे उपसरपंच नवनाथ सोमा ठेलारी यांना 14 जानेवारी 2025 रोजी सरपंच व उपसरपंच पदावरून अपात्र घोषित केले आहे.
मौजे अजनाड येथील उपसरपंच नवनाथ सोमा ठेलारी यांनी शासकीय जागेवर अतिक्रमण करून त्या ठिकाणी बांधकाम करून ते राहत होते. तशी तक्रार आमचे अशील शांतीलाल श्रावण पवार यांच्यामार्फत आम्ही महाशय कलेक्टर सो यांच्याकडे तक्रार दिली होती. त्या ठिकाणी महाशय कलेक्टर यांनी दुतर्फा चौकशी करून अजनाड येथील उपसरपंच नवनाथ ठेलारी यांना ग्रामपंचायत सदस्य तसेच उपसरपंच पदापासून अपात्र केलेले आहे.
बलकुवे गावातील सरपंच प्रदीप अशोक चव्हाण यांनी गावात वत्सलाबाई दंगल पाटील म्हणजेच प्रदीप अशोक चव्हाण म्हणजे सरपंच यांची आजी हे एकत्रात राहत होते आणि ते एकत्र घरात राहत असताना त्यांच्या घरात 296 चौरस फूट एवढं अतिक्रमण असल्याबाबतचं महाशय गट विकास अधिकारी सो यांनी रिपोर्ट सादर केला आहे आणि त्याप्रमाणे महाशय जिल्हाधिकारी सो धुळे यांनी यांनी अतिक्रमण केलेलं आहे असं सिद्ध झाल्याने प्रदीप अशोक चव्हाण यांना सरपंच पदावरून रद्दबादल केलं.